महाराष्ट्राची लोकधारा म्हणून लावणी ओळखली जाते. ही लोककला रुजावी, वाढावी यासाठी धनश्री प्रोडक्शनतर्फे महाराष्ट्र दिनी लावणी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. एक मे रोजी सायंकाळी सात वाजता नागपूर रोडवरील जिजाऊ प्रतिष्ठान, मराठा नगरी रहाटगाव येथे आयोजित या कार्यक्रमाला रहिवासींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. स्पर्धेचे उद्घाटक आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष अश्विन चौधरी, तर विशेष अतिथी म्हणून जिजाऊ ब्रिगेडच्या आंतरराष्ट्रीय संघटक मयुरा देशमुख, मराठा सेवा संघाचे राज्य उपाध्यक्ष इंजिनियर अरविंद गावंडे, अनिल टाले, बिल्डर्स असोसिएशनचे प्रकाश राऊत, आचार्य भोजराज चौधरी, इंजिनियर प्रदीप अंधारे, गजानन टाले, तर या बापू हॉटेलच्या संचालक जयश्री वानखडे, रिवाज कलेक्शनचे मनोज खत्री, उद्योजक रंजना बिडकर, ओवी बहुउद्देशीय संस्थेच्या Sharayu Thakare, woman style beauty पार्लरच्या मनीषा गाडगे, सिंधू संशोधन संस्थेचे जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजाच्या कार्यकारी मंडळाच्या उपाध्यक्ष माया गावंडे, अर्चना सवई, जिजाऊ ब्रिगेडच्या महानगर अध्यक्ष हर्षा ढोके, भाग्यश्री मोहिते, योगिता देशमुख, मैथिली पाटील, शोभना देशमुख, अंजली ठाकरे, मोहिते धनश्री इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. एकूण स्पर्धेत ठसकेबाजी लावण्या आणि दिलखेचक अंदाजांनी रसिकांची मने जिंकली. यामध्ये वयोगट पाच ते चौदा वयातील स्पर्धकांपैकी प्रथम बक्षीस किमया सरकटे, द्वितीय कृष्णाई मेहसरे, तृतीय सृष्टी तायडे, प्रोत्साहनपर आसावरी वाटाणे यांना मिळाले. पंधरा ते पंचवीस वर्षे वयोगटातील प्रथम बक्षीस कृतिका आगरे, द्वितीय संस्कृती वांगोळकर, तृतीय शरयू शिवणकर आणि प्रोत्साहनपर वैष्णवी राठोड यांना, तर वय पंचवीस ते खुल्या गटातून प्रथम मोनिका वाकोडे, द्वितीय वैशाली शिरभाते, तृतीय हेमलता चावडे आणि प्रोत्साहनपर हर्षा गजघाटे यांना देण्यात आले. शहर व परिसरातील रसिक प्रेक्षकांनी स्पर्धेतील लावणी नृत्यांना भरपूर प्रतिसाद दिला. स्टेजवरील बहारदार लावणीने वातावरण अधिकच रमणीय झाले होते. परीक्षक म्हणून आकाश बिजवे व जगदीप सराफ हे उपस्थित होते. या प्रसंगी आमदार सुलभा खोडके यांनी स्पर्धकांचे भरपूर कौतुक केले. तसेच पुढील वर्षी राज्यस्तरीय लावणी स्पर्धा आयोजन करणार असल्याचे धनश्री प्रोडक्शनने जाहीर केले. या लावणी स्पर्धेत सूत्रसंचालक जिजाऊ ब्रिगेडच्या राज्य प्रकल्प तथा सुप्रसिद्ध निवेदिका जिजाऊ ब्रिगेडच्या राज्य प्रवक्त्या तथा सुप्रसिद्ध निवेदिका शिप्रा मानकर यांनी केले. स्पर्धेच्या आयोजक मंजू ठाकरे, आरती बोतकर, कुंदा पुस्त कुंदा पुसदकर, डॉक्टर मिनल चौधरी, पूनम गोमासे, रिंकू देशमुख, श्रेया पुसदकर, स्नेहल पेढेकर, सुचिता गावंडे, समृद्धी पिंजनकर यांची गाळबांडे आदींनी परिश्रम घेतले. यासह जिल्हा सचिव संजय ठाकरे, महानगर कार्याध्यक्ष मनोज सोळंके, श्रीकृष्ण बोचे व सहकारी यांचा देखील या स्पर्धेत संपूर्ण नियोजनाला हातभार लागला. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.
अहो घ्यावा माझा सलामीचा मुजरा.
जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा. नार नटखट नटखट अवखळ मोहमाया, पुनव चांदन न्हाले. सोन्यात सजले, ऋतात भिजले, रत्नप्रभात न्यारे.
आले मस्त अंगुरी रात प्याले, मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरे लचटक चांदणी. ए ढोलकीच्या नादाला घुंगरू.
नर गुलजार तिला सोळा शृंगार, माझ्या भोवती फिरती नजरा. रंग महाली तक पाहुन बांधीन सुगंधी गजरा. नर गुलजार तिला सोळा शृंगार, माझ्या भोवती फिरती नजरा. रंग महाली तक पाहुन बांधीन सुगंधी गजरा.